संपूर्ण टीमने निर्णय घेतला की आपण एक तिकीट एक झाड असं करूयात, कारण त्याला सगळ्याच भूमिका करायची.
हम्म.
तर मित्राची करायचे, नवऱ्याची करायचे, बापाची करायचे, एका नक्षलची भूमिका पण करायची, सगळ्याच गोष्टी त्याच्याकडे.
बरोबर बरोबर.
माझ्या आयुष्यात तात्यासाहेब पाटील आला सैराटच्या, त्याच्या आयुष्यात राणादा आला. हे असं कलाकाराच्या आयुष्यात एक असं काहीतरी येणं खूप आवश्यकता असतं की तो तुमच्या आयुष्यभरासाठी ओळख म्हणून जाईल तिथे.
नक्कीच. त्या कोपऱ्यामध्ये जिथे एकच टी व्ही आहे, एकच डिश आहे दहा पंधरा घरांमध्ये, तिथे पण हार्दिक सरांची जी प्रसिद्धी आहे ती खूप होती.
सध्या मराठी चित्रपट हा खरंच खूप चांगल्या पद्धतीने त्याचा ठसा दरवेळेला उमटवत आहे. फक्त थिएटरमध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर मराठी चित्रपट आपला डंका वाजवत आहे. आणि याच सगळ्या वर्दळीमध्ये एक नवा कोरा मराठी चित्रपट येत्या एकोणीस तारखेला आपल्या भेटीला येणार आहे. चित्रपटाचं नाव जेवढं कॅची असं आहे किंवा चित्रपटाचं नाव किंवा त्याचा जो सारांश जेवढा कॅची असा आहे तसाच त्या चित्रपटातला मूळ गाभा सुद्धा आहे. आणि या चित्रपटातील अरण्य नावाच्या चित्रपटातील अरण्यासारखी माणसे, पसरलेली माणसे आज माझ्यासोबत आहे. माझ्यासोबत दिग्दर्शक पासून चित्रपटातली सगळी स्टारकास्ट आहे. मला म्हणून तुम्हाला विचारायला आवडेल पहिलाच प्रश्न की चित्रपट येतो, चित्रपटाची आपण कन्सेप्ट असते आपल्या डोक्यामध्ये येते किंवा आपल्याला एक चित्रपट करायचा आहे आणि त्या चित्रपटावर आपण प्रक्रिया सुरू करतो, आपण त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी सुरू होतात आणि सरते शेवटी जाऊन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपल्या चित्रपटाचं पोस्टर लॉन्च होतं. एका दिग्दर्शकासाठी किती भारी फिलिंग आहे की अरे जायला असं ना की आपण विचार करतो चित्रपट बनवायचा पण सगळे चित्रपट प्रदर्शित होतात असं सुद्धा नाही. काय सांगाल त्याबद्दल?
अं, नक्कीच. ॲक्च्युली खूप भारी फिलिंग येते आणि ते एक स्वप्न असतं प्रत्येक दिग्दर्शकाचं म्हणा किंवा मुख्यमंत्री आपल्या राज्याचा प्रमुख असतो, सो त्याला भेटणं एक अ, म्हणजे एक ड्रीम सारखंच असतं.
बरोबर.
त्यात आपल्या चित्रपटाचा पोस्टरचा अनावरण त्यांच्या हात- हस्ते होत आहे, तर ते एक वेगळीच फिलिंग असते.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
अम, आमच्या प्रोड्युसर्सनी खूप प्रयत्न केले होते की ह्या गोष्टी घडून याव्यात आणि त्याच्यामध्ये चित्रपटाचा जो गाभा आहे तो त्यांना आवडला आणि त्यांनी हे सगळं म्हणजे काही क्षणातच घडून आणलं असं झालं ते.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
आणि अ, अर्थातच चित्रपट चांगला असेल तर लोक बाकी सोबती किंवा सगळेजण सोबत येतात, तसं तसंही घडलं बेसिकली.
नक्की. नाही, मला त्याचबद्दल विचारायचं आहे की जेव्हा चित्रपटाचं पहिली प्रेस रिलीज झालेली अरण्य नावाची, त्याच्यामध्ये ना कोण हिरो असेल काय असेल ते माहिती नाही, फक्त असं आलं की अरण्य नावाचा पोस्ट चित्रपट येत आहे. त्याच्यानंतर अजून त्याच्या प्रेस रिलीज येत गेला, मग हार्दिकचा चेहरा रिव्हील झाला, मास्कवाला, मग कळलं की बा असं असं चित्रपट आहे. पण जेव्हा त्याची शेवटची टीजर किंवा ते गाणं आल्यानंतर कळतंय की नक्षल नक्षलाइट एरिया तिकडचा बाप कसा असतो किंवा बाप आणि मुलगा असो किंवा बाप आणि आई असले तरी ना बाप हा बाप असतो, त्याला त्यासाठी मुलगा आणि मुलगी असं काहीच नाही, पण नक्षलाइट एरियामधला जरी बाप असेल तर तो कसा असेल तर ह्या सिनेमातून आम्हाला बघायला मिळत आहे. दिग्दर्शकासाठी किती कस लावावा लागतो, कारण का अशा ठिकाणी जेव्हा शूट करणार असताना तेव्हा खूप जास्त प्रमाणात रिस्ट्रिक्शन सुद्धा असतात, खूप कमी वेळ असतो सगळ्यात महत्वाचा. तर या सगळ्या गोष्टी कशा जुळून आल्या?
अ, एकतर मी मूळचा गडचिरोलीचाच आहे, त्याच्यामुळे माझ्यासाठी लोकेशन्स मी होमग्राऊंड होतो.
अच्छा, होम ग्राउंडच होतं म्हणजे असं बोला काही हरकत नाही.
येस.
येस,
सो तिकडे मी आरामात आरामात अ, खेळायला सुरुवात केली होती. बट जेव्हा आपण पूर्ण स्टारकास्ट सोबत किंवा पूर्ण क्रू सोबत आपण तिथे जातो, ते एक वेगळी जिम्मेदारी असते.
बरोबर, नक्कीच.
सो ती हाताळता आली जस्ट because of production, कारण प्रोडक्शन सरांकडे होता, म्हणजे प्रोड्युसर सर स्वतः तिथे होते आणि त्यांनी बऱ्यापैकी चांगलं सांभाळून घेतलं होतं त्या गोष्टींना.
हम्म.
आणि तेवढंच पाहिजे असते एका डिरेक्टरला, कारण मग क्रिएटिव्ह गोष्टी जेव्हा आपण सुचतात किंवा आपण करायला जातो तेव्हा एक पाठीशी कोणतरी असतं, त्यासारखे ते माझ्यासोबत होते नेहमीच.
बरोबर.
आणि त्यानंतर मग जेव्हा आम्ही तिथे गेलो, अं, जेव्हा क्रिकेटची मॅच सुरू झाली तर ऑटोमॅटिकली काही गोष्टी घडत गेल्या आणि ते अं, एकीचं बळ म्हणतात तसं ते होत गेलं आणि इव्हेंच्युअली आता सिनेमा तयार झाला.
हा, क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे असं बोलायला काही हरकत नाही की जे स्वप्न बघितलं तुम्ही ते आता एकोणीस तारखेला पूर्ण होणार आहे. आता प्रेक्षकांसमोर तुम्ही ठेवलं आहे, फक्त प्रेक्षक कसं प्रतिसाद देतील ते आपल्यावर आहे. मला आधी तुला विचारायला आवडेल, अं, आपला इंटरव्ह्यू मित्र बोलते गप्पा सुरू होण्याच्या आधी एक गोष्ट तू आम्हाला सांगितलीस की अं, राज्य सरकारने वन विभागाकडून एक लाख झाडं मिळाली आहेत. काय नेमका काय उपक्रम आहे तो, काय सांगशील?
अं, म्हणजे सुरुवात शूटिंग पासूनच झाली होती, पण अं, जेव्हा जेव्हा आता आपण सिनेमा तयार व्हायची वाट बघतो किंवा ते निघाय बाहेर कधी निघणार याची वाट बघत असतो, तर तेव्हा अं, संपूर्ण टीमने निर्णय घेतला की आपण एक तिकीट एक झाड असं करूयात.
बरोबर. वा.
आणि ऑफकोर्स तेव्हापासून काही अं, म्हणजे शूट जंगलात होतं, त्यामुळे वन विभाग खात्याचे किंवा आता आमचे डिरेक्टर्स त्या भागातले असल्यामुळे किंवा आमचे प्रोड्युसर शरद पाटील सर त्यांचे सुद्धा काही कॉन्टॅक्ट असल्यामुळे हे खूप शक्य झालं सहज.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ऑफकोर्स सहज तर गोष्टी होत नाहीत, सगळं त्यांना ते अर्ज करणं किंवा काय, पण त्यांना ही संकल्पना इतकी छान आवडली की सिनेमाचं नाव सुद्धा अरण्य आहे आणि तुम्ही अं, स्वतः एक अरण्य तयार करायच्या मागे लागलेला आहात.
बरोबर बरोबर. वा.
तर त्यामुळे त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आमचं देखील पाठिंबा तुम्हाला आहे.
अच्छा.
म्हणजे जिओ टॅगिंग वाले जी झाडं आपण म्हणतो किंवा झाडांवरती जी जिओ टॅगिंग असते ती झाडं आत्ता अरण्य चित्रपटाच्या नावाने एक लाख झाडं त्यांनी राखीव ठेवलेली आहेत.
हम्म, हम्म. क्या बात आहे. वा वा.
म्हणजे अं, नुसतं असं नाही की अं, बाबा प्रोड्युसर पुण्यातले आहेत किंवा डिरेक्टर नागपूरचे आहेत, मी मुंबईचा किंवा पुण्यामध्ये किंवा बाकीचे कलाकार, असं नाहीये.
हम्म.
ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जितकी जितकी तिकीटं विकली जातील तितकी झाडं त्या त्या जिल्ह्यात लागतील.
वा, क्या बात आहे. वा, सुंदर सुंदर.
तर त्यामुळे म्हणजे तेच आहे ना की अरण्य बघताना एक नवीन अरण्य कुठेतरी तयार व्हायच्या तयारीत असेल आणि याचा फायदा पुढच्या पिढीला नक्कीच होईल.
नक्कीच नक्कीच. अ, मी याबद्दल तुम्हाला विचारायला आवडेल की आता बोललो की अ, बाप हा बाप असतो, त्याच्यासाठी मुलगा मुलगी वगैरे असं काहीच नसतो, पण तो अ, ज्या परिस्थितीमधून जात असतो ते फक्त त्यालाच कळत असतं. नक्सलाइट एरियामधला जरी एखादा बाप असला तरी तो सरते शेवटी त्यांच्या मुलांसाठी हा बाप म्हणून असतो, तो नंतर बाकीच्या त्यांच्या संघासाठी प्रोटोगॉनिस्ट असतो किंवा बाकीच्या गोष्टी असतात. ही गोष्ट साकारत असताना हार्दिक जोशीला मी प्रॉब्लेम्स असं बोलण्यापेक्षा मी तर बोलेन की किती जवळचा माणूस सापडला, कारण का ना अशा ज्या भूमिका आहेत त्या भूमिकाला ना खरंच खूप इमोशनल टच व्हावं लागतं. काय सांगशील त्याबद्दल?
बरोबर. नाही, ऑफकोर्स, कारण की अशा वेळेला मला असं वाटतं की हे पात्र खूप शांत पात्र आहे.
अच्छा.
म्हणजे उगाच बोलतोय किंवा काय करतोय असं पात्र नाही, जे जीवा महाकामी जे करतोय, कारण त्याला सगळ्याच भूमिका करायची, तर मित्राची करायचे, नवऱ्याची करायचे, बापाची करायचे, एका नक्षलची भूमिका पण करायचे, सगळ्याच गोष्टी त्याच्याकडे.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
मग तो कसा प्रेझेंट होईल?
हम्म.
तर ऑफकोर्स दिग्दर्शकांनी ज्या पद्धतीने ते कॅरेक्टरायझेशन केलं होतं, त्या पद्धतीने जसं वर्किंग सुरू केलं आणि ऑन सेट सगळेच टीम होती, त्यामुळे प्रत्येकानेच हात दिलाच आहे.
हम्म. बरोबर.
नाही असं नाही की हा चल आलाय शूट कर असं नाही, कारण खूप सेन्सिटिव्ह गोष्ट आहे ना.
हा. नक्कीच हो.
म्हणजे जरी तो नक्सल असला या गोष्टी नंतरच्या आहेत, पण पहिले तो बाप आहे.
पहिला बाप आहे. येस, अगदीच.
त्यामुळे बापाच्या दृष्टिकोनातून किती म्हणजे आजही आपण बघतो, म्हणजे आज कदाचित आपण आपल्या वडिलांना बघायचो, आज कुठेतरी आपण त्या फळीत आलेलो आहोत, किंवा आपली जी दुःख असतात ती आपल्या मनात असतात, कधी डोळ्यात नसतात, मग ती आपण वर येऊ देत नाही.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर त्या गोष्टीचाच आहे, फक्त तो अशा सराउंडिंग मधून आलेला आहे की त्याला त्या गोष्टी समजायला थोडा वेळ लागतो, आणि जेव्हा त्याला त्या समजायला लागतात आणि त्याला कळतं की नाही आता यात फ्युचर नाही दिसत आहे, आणि याच्यामध्ये ठीक आहे मी जे करतोय ते माझ्या पद्धतीने योग्य आहे, पण ते माझ्या मुलीसाठी योग्य नाही.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
मग तो त्यातून कसा मार्ग काढतो, कारण की रूल त्यांनीच केलेले आहेत आणि त्यासाठी त्यांनी कदाचित अनेकांच्या मागे सुद्धा लागले की तुम्ही रूल तोडायचे नाही, पण आता तो त्या चौकटीतून बाहेर पडतोय आणि त्याला जगामध्ये जायचं, ते कोणासाठी, तर फक्त आणि फक्त मुलीसाठी.
वा. हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. हम्म. मुलीसाठी.
आणि का, तर शिक्षण. त्यामुळे शिक्षण किती महत्वाचं आहे.
बरोबर.
म्हणजे एक फळी जेव्हा शिकते तेव्हा नुसती ती फळी शिकत नसते, तर अख्खं कुटुंब शिकत असते.
हम्म.
तर ते या सिनेमाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं.
नक्कीच नक्कीच नक्कीच. नक्कीच. सुरेश सर, इतर चित्रपटांमध्ये ज्या भूमिका आहेत त्या चित्रपटांपेक्षा वेगळी भूमिका पोलिसाची तुम्हाला मिळाली आहे. दरवेळी ज्या जशा असतात तशी नसून वेगळी एक पोलिसाची भूमिका मिळाली आहे. का किती भारी वाटतं की म्हणजे आमचं असं होतं की सुरेश सर आहेत तर एकतर सावकार वगैरे असतील नाहीतर पोलीस असतील, फक्त मग त्याच्यामध्ये ग्रे शेड किंवा पॉझिटिव्ह शेड असे असेल. पण मला या सिनेमाबद्दल तुम्हाला विचारायला आवडेल की जसं हार्दिकने सांगितलं की एक उपक्रम तुम्ही सुरू केला आहे की जिथे जिथे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जेवढे तिकीट विकली जातील तेवढ्या तिकिटांचं मोल म्हणून झाडं लावण्यात येईल. एक माणूस म्हणून जेव्हा आपण या सिनेमामध्ये येतो, कलाकार एका साईडला, पण जेव्हा आपण एक सामान्य व्यक्ती म्हणून येतो, जेव्हा तुमच्या कळतं तुम्हाला की असे असे उपक्रम येतात, किती भारी वाटतं की यार कुठेतरी आपण इथे हातभार लावलेलाच आहे.
नाही नाही, खरंच खूप भारी वाटतं, कारण मी स्वतः अशा अ, ठिकाणाहून आलोय की जिथं झाडांचं खूप महत्व आहे.
अच्छा.
मी मराठवाड्यातून आलोय, बीड जिल्ह्यातून आलोय. खूप आमचा दुष्काळी भाग आहे आणि अ, इतक्या दुष्काळी भागातून आलोय की पाण्यासाठीची वणवण पाहिलेली आहे मी खूप लांब लांबपर्यंत.
बरोबर. अरे बापरे.
बरं, मी स्वतः गेलेलो आहे, खूप लांबपर्यंत पाणी आणण्यासाठी गेलो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, कारण पावसाळ्यात पाऊसच पडत नव्हता तिथं.
हम्म, हम्म,
आत्ता आत्ता परिस्थिती सुधारली आहे, आता आता पाऊस पडतोय.
हम्म.
आता आणि पण आमचं बालपण या याच्यातच गेलंय. मी स्वतः ते पाहिलेलं, अनुभवलेलं असल्यामुळं मला खूप महत्व आहे या गोष्टींचं, झाडां झाडांचं. कारण आता बोलता बोलता लक्षात आलं की इथं सगळेच एका ठिकाणचे कोणीच नाहीयेत.
बरोबर.
म्हणजे हे विदर्भ, हा मुंबई, मराठवाडा, हे पुणे, भाऊ कुठले ते जळगाव, खानदेश, म्हणजे सगळे वेगवेगळे ठिकाणी महाराष्ट्र पूर्ण बिजून झालं.
जळगाव, खानदेश, महाराष्ट्र पिंजून आलेला आहे तेवढा नक्की. येस, हा
मला आता लक्षात आलं की म्हणजे इतका जवळजवळ सगळा महाराष्ट्र जमा झालाय, पण या प्रत्येकांचा प्रत्येक जण एका गोष्टीबद्दल ते साम्य आहे की प्रत्येकाला त्या गोष्टीचं, कारण मुंबईला जर राहत असले तर मुंबईत तर मला वाटतं सगळ्यात जास्त झाडांची आवश्यकता आहे किंवा त्यांना त्या गोष्टीची जाण आहे, कारण ऑक्सिजनची इतकी कमतरता इथे आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि हे प्रत्येक जण त्या गोष्टीशी रिलेट करतोय की झाडांचं किती महत्व आहे, अरण्याचं किती महत्व आहे. आणि आमची टीम ही गोष्ट करते ही निश्चितच खूप कौतुकास्पद गोष्ट आहे की एका तिकिटा पाठीमागे एक झाड, आणि ज्या ठिकाणी तुम्ही तो सिनेमा पाहत असाल त्या ठिकाणी, समजा आमच्या बीडमध्ये जर तो त्या सिनेमाची तिकीटं विकली गेली तर तिथं तेवढी झाडं लागली जाणार आहेत.
वा.
आणि प्रत्येक ठिकाणी आपापले म्हणजे हे जे वेगवेगळ्या विभागातून आलेले आहेत महाराष्ट्रातल्या, यातल्या प्रत्येकांनी जर त्या त्या गोष्टीचं त्या त्या ठिकाणचं जर प्रतिनिधित्व स्वीकारलं आणि तिथल्या लोकांना आवाहन केलं आणि तिथल्या लोकांनी जर ते तिकीट विकत घेतली तर त्यांच्या त्यांच्या इलाक्यामध्ये ते अरण्य निर्माण होईल, जे की आपल्या चित्रपटसृष्टीतले जाणकार खूप मोठे अभिनेते सयादादा खूप दिवसापासून करतात, सयाजी शिंदे, आणि तीच गोष्ट सगळ्या कलाकारांनी सुद्धा पुढे नेणं खूप गरजेचं आहे आणि खूप आनंदाची गोष्ट आहे.
हो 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 नक्कीच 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 नक्कीच. मला तुम्हालाच विचारायला आवडेल, जसं मी सुरुवातीला बोललो ना की प्रत्येक चित्रपटामध्ये जर सुरेश सर असतील तर आम्हाला दोन भूमिका असतात असताना, पण प्रत्येक भूमिकेची एक वेगळी शेड आहे. जरी तुम्ही मग मुळशी पॅटर्न मधला तुमचा पोलीस असू दे किंवा सैराट चित्रपटातला तुमचा सावकार असू दे, पण जेव्हा जेव्हा आम्ही तुम्हाला बघतो त्या शेड मध्ये ते शेड्स आम्हाला दिसतात. या सिनेमातले जे पोलीस आहेत तो पॉझिटिव्ह आहे एवढं आम्हाला माहिती, पण त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या शेड असतील. काय नेमकं आम्हाला वेगळी भूमिका बोलण्यापेक्षा एक वेगळा शेड कोणता बघायला मिळेल तुमच्या भूमिकेत?
वेगळा शेड म्हणजे आता शक्यतो सिनेमामधला मधल्या माझ्या ज्या भूमिका आहेत दोन मी सांगत असतो, एक तर राजकारणी असतो किंवा इन्स्पेक्टर असतो.
बरोबर,
आणि राजकारणी हा शक्यतो विलनच असतो, मुलाचा नाही तर मुलीचा बाप असतो, तो राजकारणी असतो, तो फार मग नगरसेवक, म्हणजे इतका वेळेस मी आमदार खासदार झालो, काही दिवसांनी मला एम एल सी देऊन टाकतील महाराष्ट्र शासन की <laughs>
विलन असतो. हो अहो तिकीट तिकीट मिळू शकतं खरं गोष्ट बीड मध्ये उभं आम्हाला असं नको व्हायला की चित्रपटानंतर कळतं की सर आले.
मी जर म्हटलं नाही मी जर म्हणलो की मला विधानसभेला नाही उभं राहायचं, मला म्हणतील विधान परिषदेवर या, पण तुम्ही आमच्यापेक्षा जास्त वेळेस आमदार झाले, तितक्या वेळेस मी आमदार झालो.
बरोबर, हा हा
तर तो भाग राहिला दुसरा इन्स्पेक्टरचा. इन्स्पेक्टर मुळशी पॅटर्न मध्ये पॉझिटिव्ह असल्यामुळे इन्स्पेक्टरच्या भूमिकेमुळे ते शक्यतो पॉझिटिव्ह मिळतात, कारण आतापर्यंत इन्स्पेक्टर विलन असा मी केलेला नाही, पॉझिटिव्ह असतात.
बरोबर बरोबर.
आणि याच्यामध्ये सुद्धा मग मला पहिला तोच माझा पहिलं इम्प्रेशन तेच झालं होतं. मला ज्यावेळेस आमचे निर्माते शरद पाटलांनी, म्हणजे आमचे मित्र आहेत खूप जवळचे, त्यांनी मला फोन केला की भाई मी सिनेमा करतोय ना असं, याच्यामध्ये तुम्ही हा रोल करणार. माझं तेच इम्प्रेशन झालं होतं की चला आता इन्स्पेक्टर तेच टिपिकल, चला आता भाऊ म्हणतायत ना करू. पण ज्यावेळेस मी अमोलदादांना भेटलो आणि मग आमची चर्चा झाली त्या भूमिकेविषयी आणि त्यांनी त्या बरं ते स्वतः त्या इलाक्यातच लहानाचे मोठे झालेले असल्यामुळे तो नक्षलवाद त्यांनी समोरून पाहिलेला असल्यामुळे त्यांनी त्याबद्दल जे बरं मला स्वतःला वाचनाची खूप आवड आहे आणि मी नक्षलवादावर बरंच वाचलेलं आहे तिथले आणि बरेच गोष्टी माहिती आहेत तिथल्या, आणि अमोलदादांच्या तोंडून त्या त्या गोष्टी तितक्या जवळून ऐकल्यानंतर मग ती वेगळी मजा वाटायला लागली.
बरोबर. अगदीच अगदीच. बरोबर.
कारण गडचिरोली म्हणजे शिक्षा असंच आपल्या आतापर्यंत का चित्रपटातून तुझी गडचिरोलीला बदली करू का, किंवा हिंदीमध्ये सुद्धा तेच, म्हणजे धमाल सिनेमा बघितला तर त्याच्यामध्ये संजय दत्तला त्याचा सिनियर कंटिन्यू धमकी देत असतो, तर गडचिरोली भेज दूंगा.
तेच तेच आता हो बरोबर. बरोबर.
म्हणजे हिंदीमध्ये सुद्धा एवढं प्रसिद्ध आहे आपलं गडचिरोली की तिथं फक्त या लोकांना शिक्षा म्हणूनच पाठवायची असते.
हा हा हा. बरोबर.
पण तिथं गेल्यानंतर हा इन्स्पेक्टरचा मग अमोलदादांनी सांगितलं की त्याचा विचार काय की इथं आलोय म्हणजे का मी काय शिक्षा म्हणून आलेलो नाही, तर इथं आल्यानंतर माझा एक ध्येय की या लोकांना सुधरवायचं. जे सरकारची आज आपल्या नक्षलवादांच्या नक्षलवादाच्या ज्या समजा वेगळ्या वाटेला गेलेल्या आहेत, आधी चुकी चुकीची वाट असं मी म्हणणार नाही, पण ती त्यांची वाट त्यांची वाट आहे.
वा.
त्या वाटेतून मुख्य प्रवाहात आणण्याचं काम जे सरकार करतंय त्याचं प्रतिनिधित्व हे पात्र करतंय. आणि अमोलदादांनी इतके सीन त्याचे व्यवस्थित इतके छान लिहिलेले आहेत. त्यातला माझा हार्दिक बरोबरचा जो सीन आहे की मी त्याला समजवायला जेव्हा जातो, मला ज्यावेळेस कळतं की याचा असा असा विचार आहे, मी त्याच्याबरोबर चर्चा करायला जातो.
अच्छा.
इतका छान, म्हणजे मुळात डीओपी आणि डिरेक्टर या दोघां दोघांची नजर एकच आहे, यांना जे पाहिजे ते त्यांना कळतंय डीओपीला. त्यामुळे या दोघांनी मिळून इतका सुंदर सिनेमा बनवलाय ना, तो सीन मी म्हणजे डबिंग करताना वेळेस पाहिला, इतका इतका छान तो शूट झालाय, म्हणजे संपूर्ण सिनेमाच खूप छान शूट झाला.
नक्कीच.
पण मी वैयक्तिक माझ्या आवडत्या सीनमुळे मी त्या सीन बद्दल बोलेल की तो इतका सुंदर शूट केलाय.
म्हणजे मी तर मी तर बोलेन की हे खरंच कौतुकास्पद आहे, कारण का एका दिग्दर्शकाचा विजन वेगळा असतो आणि त्याच गोष्टीकडे बघायचा डीओपीचा विजन वेगळा असतो.
करेक्ट करेक्ट. आणि त्यांची वाट पण होतात त्या गोष्टीमुळे.
पण इथे दोन्ही हा पण इथे दोघांचे पण विजन सारखेच होते, त्याच्यामुळे अजून खुलून आले आहे. नक्कीच नक्कीच नक्कीच.
करेक्ट, शंभर टक्के खरी गोष्ट, शंभर टक्के.
रितिका, बाल कलाकार नाही बोलणार मी, एक नवीन उभरते कलाकार आपला इंडस्ट्रीमध्ये येते. स्वागत आहे तुझं मराठी चित्रपटात. हा पहिला चित्रपट आहे. अजून एका चित्रपटाचा शूट सुरू झालाय, बघितलंय मी सोशल मीडियावर तुझ्या. एक तो चित्रपटाबद्दल पण आपण बोलूच, पण अरण्यामधून तू आमच्या भेटीला येतेस, काय सांगशील कसा आहे अरण्य आणि तुला कितपत भावला? म्हणजे भावला मित्र बोलेन की किती जवळ वाटलं, कारण का हार्दिक दादांनी तर सांगितलंच आहे की बाप हा कसाही असला तरी पहिला तो वडील असतात, त्याच्यानंतर मग त्याच्या बाकीच्या सगळ्या भूमिका असतात. काय सांगशील एकंदरीत तुझ्याबद्दल?
मी खरं तर अ, जेव्हा मूव्ही मध्ये आले, मला माहितीच नव्हतं की त्या मूव्हीमध्ये काय आहे.
अच्छा.
पण जेव्हा शूट केलं आणि मी म्हणजे एका अ, मुलीबद्दल मला कसं वाटतं ते आणि एक बाप त्याच्या मुलीच्या शिक्षणासाठी किती धावपळ करतो, मुलीला गावातून शहरात घेऊन जातो.
बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर.
हे.
तुझं आणि हार्दिक दादाचं बॉन्डिंग कसं झालं आता सेटवर, कसं होतं, काय कसं धमाल वगैरे? कारण का हार्दिक दादा दिसतो असा, पण तो तो सुद्धा एक वेडा मुलगा आहे, त्याच्या मनामध्ये सुद्धा एक लहान मुलगा लपलेला आहे. काय सांगशील त्याबद्दल?
तो मला नुसतं चिडवत असतो काहीही.
का? अरे काय चिडवत असतो, काय काय असं थोडी ना, काय काय चिडवत असतो बाबा? असा असतो का कुठे? मग काय बोलत असतो तुला?
मी
तूच तूच सांग.
तूच.
तू ना काय चिडवतो हे तुला माहित असेल ना, तुला माहित असेल.
नाही नाही तुला चिडवतो की तो कसं सांगेल आता?
तो मला कधी कधी बोलतो की बिनपगारी फुल अधिकारी असं सांगतो.
<laughs>
कधी
जाऊ दे, हे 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 निघायला नव्हतं पाहिजे, पण आता ते निघाला आहे, पण काय हरकत नाही. मी आता तेच तुला विचारतो की एवढे सगळे कलाकार आहेत, म्हणजे आता सुरेश सर असतील, हार्दिक दादा असेल, अमोल सर असतील, चेतन दादा असेल, एक असं ना की जेव्हा आपण येतो ना तुला सुद्धा कुठे ना कुठे थोडी भीती वाटली असेल की अरे एवढे सगळे ह्यांना आपण पहिल्यांदाच भेटतोय, पहिल्यांदाच काम करतोय, काय कशी होते फिलिंग त्याबद्दल काय सांगशील?
हा, स्टार्टिंगला थोडी थोडी भीती वाटत होती की अ, कसं करू काय वगैरे, पण नंतर ना एक दोन दिवसांना झालं सगळं नीट.
हा, सगळं नॉर्मल झालं.
हा, सगळं.
क्या बात. मग आता सगळ्यांमधला फेवरेट कोण आहे तुझा? काय सांगा, खरं खरं उत्तर द्या.
सगळे सगळे चांगले आहेत.
सगळे चांगले आहेत.
हा,
फेवरेट असा कोण किंवा तो भेटल्यावर वगैरे कौतुक वगैरे करतो खूप, काय कसं?
सगळेच करतात.
सगळेच करता वा.
हा.
बरोबर बरोबर बरोबर. येस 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 बरोबर बरोबर. आता कळालंय की तू तो शब्द का वापरस करून. मला चेतन सर तुम्हाला विचारायला आवडेल की अं, मला असं वाटतं की एखाद्या स्टोरीमध्ये ना स्टोरीचे कथा, स्टोरीचा नायक जेवढा दमदार पाहिजे तेवढा विलन सुद्धा दमदार पाहिजे. विलन दमदार असेल ना तर त्या स्टोरीला किंवा ना असा रग, अरे की तो म- मार खायचा तर असा कोणाचा कोणून मार खायला पाहिजे जो एकदम तगडा असा असेल. चेतन सर काय सांगाल एकंदरीत अरण्य चित्रपटाची स्क्रिप्ट जेव्हा हातात येते तेव्हा डोक्यामध्ये काय विचार येतो एक माणूस म्हणून सुद्धा आणि कलाकार म्हणून सुद्धा?
अं, म्हणजे अं, जेव्हा पात्राबद्दल सांगितलं तेव्हा आम्ही त्याच्यावर जास्त जास्त वर्कआउट करत होतो की तो अजून जास्त निगेटिव्ह कसा वाटेल स्क्रीनवर पण आणि वागण्यामध्ये पण.
हम्म.
तर त्याच्याबद्दल पण आमची सरांबरोबर चर्चा झाली बऱ्याचपैकी. आणि अं, जर कॅरेक्टर आपण जे म्हणतो ना की विलन म्हणल्यानंतर त्याला वाईट वागावंच लागतं <laughs> आणि तो मग त्याच्या दृष्टिकोनात तो योग्य असतो, पण बाकी पात्रांच्या दृष्टिकोनात तो निगेटिव्ह असतो.
वागावंच लागतं, येस.
त्यामुळे ज्या पात्र करत असताना अं, जास्तीत जास्त आपण कुठ कुठे कुठे कसं कसं वाईट वागू शकतो किंवा स्क्रीनवर वाईट एक्सप्रेशन देऊ शकतो ह्या गोष्टीचा अभ्यास थोडासा केला होता की जिथे जिथे लोकांना किळस वाटे, अरे यार एवढा का वाईट आहे हा, तर ते एक आल्यानंतर जी गंमत क- येते की अरे आता स्क्रीनवर बघताना ही मजा येते, किळस आली पाहिजे आपली.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
तर त्या त्या गोष्टींचा थोडा विचार केला होता.
तर त्यामुळे ते करत असताना धमाल मजा मजा केली आहे.
झालं हा.
हा, म्हणजे आणि ते आता जर सर, जसं सरांना तुम्ही विचारलं की साहेबांना भेटल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला किंवा काय वाटलं, तर तो अनुभव मला सांगायला आवडेल की आम्ही साहेबांच्या असं त्या घरातनं बाहेर पडलो आम्ही आणि मेन रोडवर आलो, तिथे मित्राचा फोन आला.
येस, नक्कीच नक्कीच.
म्हटलं कुठे आहेस तू? तो म्हणला मी आहे बसलोय, घरीच बसलोय. काय आज तुला फोन केला? म्हटलं उठून उभा राहा आणि माझ्याशी उभा राहून बोल म्हटलं.
<laughs>
<laughs> आता साहेबांच्या घरातनं बाहेर पडलोय, उभा राहून बोल माझ्याशी.
वा, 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 हे मस्त होतं, मला हे आवडलंय.
<laughs> मग थोड्या वेळाने दुसरा मित्राचा फोन आला, अरे जरा चेत्या काम होतं. म्हटलं चेत्या बित्या नाही, चेतन सर म्हणाले.
हा, चेतन सर
<laughs> आता साहेबांना भेटून त्यातनं बाहेर आलो, घरातनं बाहेर आलो त्यांच्या आणि त्यांना भेटून आलो, तर उभा राहून माझ्या.
बरोबर नाही, नक्की. म्हणजे हे हे भारी असतं, म्हणजे कुठे गेला कोण चेतन, नीट नीट बोलायचं, नीट बोलायचं.
हा, हा. नीट नीट वागायचं.
हा, आता आता बरोबर.
साहेबांना भेटून आलो आता, उभा राहून बोल म्हटलं फोनवर माझ्याशी.
नक्की. सुरेश सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की जेव्हा एखाद्या कलाकाराला एखाद्या चित्रपटाची, नाटकाची, वेबसिरीजची वगैरे स्क्रिप्ट येते ना, तेव्हा त्या स्क्रिप्टचं पहिलं वाचन झाल्यानंतर ना त्या कलाकाराला माहिती असतं की या स्क्रिप्टचं पुढे काय होणार आहे किंवा काय काय असणार आहे. अरण्याची जेव्हा स्क्रिप्ट हातामध्ये येते तेव्हा एक माणूस म्हणून तुमच्या डोक्यामध्ये काय विचार सुरू होता की या कशी असेल स्क्रिप्ट, किंवा त्याच्यापेक्षा मित्र बोल की सरते शेवटी हा सारांश कसा असेल, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, मी मी अगोदरच सांगितल्यामुळे या मुळात डिरेक्टरचा दृष्टिकोन क्लिअर पाहिजे. तर ते इतके क्लिअर होते त्याचे त्यांच्या स्क्रिप्टबद्दल, त्यांना जे डिरेक्ट करायचंय, जे मांडायचंय त्याच्याबद्दल ते इतके क्लिअर होते की त्याच्यामुळे ते सगळं त्या स्क्रिप्टमधले मांडलं गेलं होतं. म्हणजे वाचतानाच लक्षात येत होतं की हे बहुत अच्छा बना आहे आणि याच्यातून जे निष्पन्न होणार आहे ते काहीतरी खूप छान असं निष्पन्न होणार आहे.
नक्कीच.
त्यामुळे या गोष्टी खूप जड नाही गेल्या तशा दिग्दर्शकाशी. आणि खूप गोड डिरेक्टर आहे, म्हणजे दिसायला असा जरी रांगडा दिसत असला, दाढी बिडी मिशी बिशी, खूप गोड डिरेक्टर आहे.
हा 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 हा. नाही, मी सुरुवातीला बोलला दिसायला जरी अशा एकदम रांगडे असले तरी सगळीच माणसं मनापासून खरंच खूप गोड आहेत असं आहे.
हो, सगळी सगळी खरंच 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 खूप खूप चांगली आहेत.
नक्कीच.
म्हणजे मला आणि म्हणजे असं समोर एखादे आले तर चार पाच जणांना सहज कापीन असं असं दिसत असताना माणूस इतका गोड आहे की त्यांनी म्हणजे आम्हाला अशी पूर्ण मुभा दिली होती की तुम्हाला हे हे आहे माझ्या डोक्यात, हे असं असं मला मांडायचंय, ते या परोक्ष तुम्ही काय करू शकता याच्यात आणखी ते करा.
बरं. बरोबर.
मग त्याच्यापेक्षा जरा वेगळं काहीतरी होतंय असं त्यांना जाणवलं की सर हे फक्त आपल्या आपल्याला नको, कारण हे सूट होत नाहीये, हे नको करूया आपण, आपण हे असं करूया, पण करूया, तुम्ही जे म्हणताय ना तसं पण करूया.
क्या बात आहे, वा. बरोबर. क्या बात.
पूर्ण मुभा देऊन पूर्ण छानपणे. आणि हार्दिकशी मी पहिल्यांदा काम करतोय, हार्दिक बरोबर खूप छान मजा आली.
बरोबर.
हार्दिक बरोबर त्याचं पण सेम आहे, जे अमोलजींबद्दल बोललो तेच हार्दिक बद्दल बोलेल.
हम्म.
हार्दिकचा जे राणादाची इमेज आहे संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणारा हा, म्हणजे पण खूप गोड आहे, खूप प्रेमाने खूप रिस्पेक्टने भेटतो ज्या ज्या वेळेस भेटतो त्या त्यावेळेस.
बरोबर, अगदीच अगदीच नक्कीच.
चेतन तर माझा खूप वर्षापासूनचा मित्र आहे. आम्ही म्हणजे मी पुण्यात ज्यावेळेस स्ट्रगल करायला आलो त्यावेळेसपासूनचे आम्ही मित्र आहेत, ते आणखी एकत्रच आहेत पहिल्यापासून, आणि खूप शरद पाटील आमचे प्रोड्युसर, म्हणजे एक टीम जी बनली आहे, खूप छान अशी टीम बनली.
वा, क्या बात आहे. नक्कीच.
एका म्हणजे गोड टीमने बनवलेला गोड सिनेमा आहे हा. या त्यातल्या स्पेशली this man.
क्या बात आहे. हार्दिक, मला तुला विचारायला आवडेल, सोशल मीडियावर बघितलं तुझ्या की ना अरण्य चित्रपटाचं ना दमदार प्रमोशन सुरू आहे. म्हणजे कोल्हापूर सोडू नकोस, पुणे सोडू नकोस, सगळ्या ठिकाणी मस्त एकदम धमाकेदार असं प्रमोशन सुरू आहे. प्रमोशनच्या दरम्यान असं काय झालंय का किंवा राणा, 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 इकडे बघा राणा, धक्का धक्का वगैरे होतं दरवेळेला होतं, तसं काय झालं की काय यावेळी?
मला
अरे बापरे, जंगलामध्ये? Yes yes yes, please please please. नाही, हा
नाही नाही असं धक्कामुक्की म्हणजे <laughs> मला असं वाटतं माझ्यापेक्षा जास्त यांना त्रास झालाय.
हा अच्छा.
आणि मी नेहमी परमेश्वराचे आभार मानतो, कारण की म्हणजे नेहमी मी त्यांचं नावच घेतो आणि कधीच मी आहे ते त्यांच्यामुळे फक्त, हीच जाणीव आहे मला, बाकी काही नाही.
वा.
आणि म्हणजे नक्कीच म्हणजे विश्वकर्मा, आता विश्वकर्मा सर असतील, डिरेक्टर असतील, परवा गणपतीच्या मिरवणुकीच्या वेळेला पण म्हणजे सर स्वतःला ऑफकोर्स त्यांचा एक वेगळा फॅन बेस आहे आणि पुण्यामध्ये वगैरे तर म्हणजे विचारायचंच नाही असं, पण एवढं असून सुद्धा ते मला पण सांभाळत होते, नाही नाही तू चल बरं.
बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच.
आम्ही दोघं नंतर बाईकवर बसून <laughs> बाईकवर बसून घरी गेलो. अनुभव म्हणजे ऑफकोर्स प्रेक्षकांचं प्रेम आहे, अजूनही आहे आणि जाणार नाही, कारण आपले प्रेक्षक खूप सुजाण आहेत.
बरोबर.
त्यांनी एकदा भावूक आहेत, एकदा मनात ठेवलं की मनात ठेवलं, मग ते मग तुम्ही कितीही काही करा, तुम्ही नंतर मी दहा सिरियल करा, काय करा, आमच्यासाठी राहणार असे.
खूप भावुक सुद्धा आहे, तसं बोलायला काय हरकत नाही, भयंकर भावुक आहेत. बरोबर बरोबर.
फक्त त्यांचा एकच प्रश्न, तुम्ही एवढे वाळले कसे, सुकले कसे, काय झालं, तुम्हाला आजारी होतात का, असा प्रश्न असतो.
हा. <laughs> अच्छा अच्छा हा.
त्यामुळे धक्काबुक्की तर होतेच, असा त्याचा प्रश्न नाही. आणि हे लोकांचं प्रेम आहे, ही धक्काबुक्की नाहीये, ही प्रेम आहे.
नक्कीच.
आणि मी नेहमी ती पॉझिटिव्हली घेतो. नेहमी आम्ही सगळेच अख्खी टीम, कितीही गर्दी असो काही असो, जेव्हा प्रमोशनमध्ये सगळ्यांना भेटलो, ज्यांच्याशी संवाद साधता आला त्यांच्याशी संवाद साधला, सिनेमाबद्दल त्यांना सांगण्यात आलं की कशासाठी इथे आलोय. कारण की मला असं वाटतंय की प्रेक्षकांशी संवाद साधणं हेच एकमेव प्रमोशन.
वा.
त्याबद्दल म्हणजे हार्दिक म्हणाल किंवा मी मी आम्ही म्हणजे कृपा आहे परमेश्वराची की बरेच कलाकार पाहिले जे खूप चांगले आहेत, खूप चांगली पर्सनॅलिटी आहे, अभिनय अतिशय उत्तम करतायत, पण त्यांच्या आयुष्यात ते जे एक येत असतं ना ते नाही आलं.
बरोबर.
माझ्या आयुष्यात तात्यासाहेब पाटील आला सैराटच्या, याच्या आयुष्यात राणादा आला. हे असं कलाकाराच्या आयुष्यात एक असं काहीतरी येणं खूप आवश्यकता असतं की तो तुमच्या आयुष्यभरासाठी ओळख म्हणून जाईल ती तुमची.
नक्कीच नक्कीच नक्कीच
आणि याबद्दल आम्ही म्हणजे इथं बसलेल्यापैकी तरी आम्ही दोघं जण खूप नशिबान आहोत असं असं आम्ही म्हणतो.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि ती आमची ओळख आयुष्यभरासाठी, भले त्या इमेजमध्ये आम्ही बांधलो गेलेलो असो, पण ते प्रेम कायमस्वरूपी. म्हणजे सैराट रिलीज झालेले दोन हजार सोळाला रिलीज झाले, नऊ वर्ष झाले, अजूनही लोकांच्या भेटल्यावर चेहऱ्यावर तीच उत्सुकता, तोच आनंद, अरे आर्चीचा बाप. म्हणजे लोकांची इमेज त्या सिरियलवरून होत असते की एखाद्या पिक्चरवरून होत असते की सैराट मधला हा किंवा ह्या पिक्चर मधला हा, फॅन्ड्री मधला हा.
बरोबर
माझा आर्चीचा बाप ही माझे ही झालं.
बरोबर अरण्यामधून एक वेगळी भूमिका सुद्धा, एक वेगळी ओळख सुद्धा मिळेल असं बोलायला काही हरकत नाही.
की शंभर शंभर टक्के काही होईल, काही होईल सांगता येत.
कारण हा नक्कीच नक्कीच. मला अमोल तुला विचारायला आवडेल की चित्रपटाचं जेव्हा लिखाण वगैरे झालं किंवा चित्रपटाचं जेव्हा दिग्दर्शन आपल्याला कळतं की आपल्याला हा मूवी करायचा आहे, तर त्याच्यानंतर एक महत्वाचा टप्पा येतो तो म्हणजे कास्टिंगचा. कारण का आपल्या चित्रपटातल्या ह्या पात्राला साजेसा असा चेहरा मिळाला तरच ते पात्र उठून दिसेल, नाही तर मग थोडीफार जरी कुठे कमीपणा झाला ना मग ते पात्र पूर्णपणे डगमळून जातं. एकंदरीत कास्टिंग बद्दल काय सांगशील मला? हीच कास्ट आधीपासून होती की काय कसं?
नाही नाही, हीच कास्ट आधीपासून होती. इवन जेव्हा मी फर्स्ट ड्राफ्ट कम्प्लीट केला आणि प्रोड्युसर्स समोर वाचन झालं तेव्हा आमचं सगळ्यात सगळ्यात पहिले आमच्या डोळ्यासमोर नाव आलं ते हार्दिक सरांचं झालं होतं.
हम्म. वा.
आणि इनफॅक्ट तो ड्राफ्ट लिहायच्या पहिले जेव्हा मी लोकेशन हंटिंगसाठी गेलो होतो तेव्हाचा किस्सा मला सांगायचा की मी जेव्हा गावात गेलो आणि सांगितलं की मी एक चित्रपट करतोय वगैरे वगैरे, कारण त्या गावात मी याच्या पहिले काही डॉक्युमेंटरीज केल्या होत्या, तर काही गावातली लोक मला ओळखत होती.
हम्म. बरं. बरोबर.
सो आणि डॉक्युमेंटरीज करताना आम्ही आपण नॉर्मली लोकांशी खूप जास्त संवाद साधतो, तर ते मित्रच झाले होते असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. बरोबर बरोबर.
सो तिथे मी चित्रपटाबद्दल विचारलं, म्हणजे सांगितलं की मी असं असं करतोय आणि तर कोण आहे चित्रपटाचा हिरो कोण आहे, तर मी म्हटलं हार्दिक जोशी.
हा.
राणा आणि ते गाव ऍक्च्युली तुम्हाला सांगेल तर म्हणजे एकदम कोपऱ्यात आहे, ते बॉर्डरवर आहे आणि तिथे पोचायला आम्हाला रोज फॉर्टी मिनिट्स लागायचे.
हा. अच्छा.
सो त्या कोपऱ्यामध्ये तिथे एकच टीव्ही आहे, एकच डिश आहे दहा पंधरा घरांमध्ये, तिथे पण हार्दिक सरांची जी प्रसिद्धी आहे ती खूप होती. तसंच कास्टिंग लॉक करताना इव्हन जे जे पहिले पहिले नावं आले ते तेच लॉक झालेले.
वा, क्या बात है.
सो असं काही म्हणजे आता खूप स्ट्रगल करावं लागलं नाही की अरे आता ह्याचा ऑप्शन कोण ठेवायचं, त्याचं ऑप्शन कोण ठेवायचं, ते खूप कमी वेळा होतं ऍक्च्युली.
बरोबर. हे खूप कमी वेळा होतं असं. नक्कीच नक्कीच.
आणि सरांच्या प्रसिद्धीबद्दल अजून एक किस्सा सांगायचं म्हटलं तर एक आहे की आम्ही शूट करत होतो, रात्रीचे दोन वाजले होते, I guess fifty sixty public खाली रोडवर होती आणि आम्ही थोडासा डोंगरा म्हणजे चढावर उतार करत हे करत होतो.
हम्म.
तर एक pregnant lady four four year म्हणजे फोर मंथ्स वगैरे असेल, ती वरती चढत होती आणि आम्हाला दिसली आणि ते सरांसोबत फोटो काढायसाठी.
अरे बापरे.
सो आम्ही थांबवलं शूट, सरांना म्हटलं सर तुम्ही खाली या, फोटो काढा, आपण परत चालू करू.
हा हा हा.
सो आहे ते आहे, ते प्रसिद्धी आहे आणि राणदा म्हणजे महाराष्ट्रावर फेमस आहेच आणि I guess जीवा पण आता फेमस होईलच.
नक्कीच नक्कीच नक्कीच. नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण का ना मला हार्दिकचा लुकच आवडला, कारण का ना पहिला पोस्टर आला, तोंडाला तो स्कार्फ बांधलाय, त्या त्या चेहऱ्यामध्ये ना एक रागटपणा बोलला, राग बोलण्यापेक्षा काय कसा तो ग्रे शेड सुद्धा वाटतं त्या चेहऱ्यामध्ये, त्या चेहऱ्यामध्ये आम्हाला भाव सुद्धा वाटतात, जे आता पुढे जाऊन आम्हाला कळेलच. सिनेमा आता एकोणीस तारखेला आपल्या भेटीला येणार आहे. प्रेक्षकांना अपील करण्यापेक्षा मित्र बोलून की जेव्हा थिएटर बघून सिनेमा बघून येतील तेव्हा प्रेक्षकांच्या डोक्यामध्ये काय सुरू असेल, काय सांगत आहोत?
त्यांच्या डोक्यामध्ये सुरू असेल की ऍक्च्युली राणादाची जी इमेज होती ती ह्यांनी काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न केलाय. एक एक हे झालंय.
आवडेलच आम्हाला.
इनफॅक्ट सिनेमा काहीतरी शिकवून जातो.
बरोबर.
आपल्या मराठी इंडस्ट्रीचा एक तो भाग आहे. असं आपण म्हणतो की आपण फक्त एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट किंवा एंटरटेनमेंट ह्याच्याकडे न बघता काहीतरी एक सोशल मेसेज त्यात ठेवायचा प्रयत्न करतो. तसंच आपल्या ह्याच्यामध्ये पण एक सोशल मेसेज आहे आणि I guess जो सोशल मेसेज आपण द्यायचा प्रयत्न करतोय ते जर एक दोन लोकांनी जरी बघितलं, म्हणजे नक्षलवादी म्हणू शकतो आपण सरळ सरळ, सो आणि त्यांनी जर सरेंडर केलं तर सगळ्यांचंच खूप चांगलं होईल.
नक्कीच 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 नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतं, कारण का ना अं, जसं अमोल बोललेत की अं, फक्त सिनेमा हा एंटरटेनमेंटच्या पद्धतीने न बघण्यापेक्षा काहीतरी वेगळ्या विषयाने जरी बघितला तरी तो आपल्यासाठी करमणुकीच्या मार्गातून पूरक असा असणार आहे. एकोणीस तारखेनंतर मी तुम्हाला भेटेन सिनेमा बघितल्यानंतर, तेव्हा खूप साऱ्या गप्पा मारेन. आता तर फक्त आम्हाला माहिती आहे की एवढं एवढं असं असं आलंय, पण एकोणीस नंतर गप्पा मारायला मला तुमच्यासोबत खरंच आवडेल. तोपर्यंत धन्यवाद लेट्सअप सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्या सगळ्यांसोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the best.
Thank you so much, thank you so much.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, त्यातले चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.